महाराष्ट्र राज्यामध्ये युवा कार्य प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या युवकांना आतापर्यंत मानधन मिळाले नसून या सर्व युवकांना सरसकट जॉईन करून घ्यावं या मागणीसाठी श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. यानंतरही या संदर्भात निर्णय न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा देखील इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही निवेदन पाठवण्यात येणार आहे.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी 12 तारखेला जे GR निघाला होता त्यामध्ये Ladka bhau yojana जी महाराष्ट्रामध्ये आली होती त्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी Ladka bhau yojana काढली. त्यामध्ये 6 महिने सरसकट जॉईनिंग दिलं आणि 6 महिन्यानंतर पुन्हा काम देतो हेही सांगितलं होतं निवडणुकीच्या पूर्वी. त्यानंतर त्यावरती आम्ही आंदोलन केले, अनेक वेगवेगळ्या पद्धतीने सरकारला जाब विचारायचा प्रयत्न केला आणि त्याच अनुषंगाने दिनांक 7 मार्च 2025 रोजी माननीय मुख्यमंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी चांगल्या पद्धतीने 5 महिने सरसकट, माझा मुद्दा आहे का सरसकट जॉईनिंग करा आणि अशा पद्धतीने भूमिका दिली. परत मी विनंती केले, जे रिलेटिव्ह आहेत त्यांना त्या ठिकाणी घेतलं जाणार नाही, हे आस्थापनामध्ये तुम्ही जावा किंवा पंचायत समितीमध्ये जावा किंवा जिल्हा परिषदमध्ये जावा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून जावा. कलेक्टर साहेब हे आमचे मायबाप आहेत, त्यांच्यावर जबाबदारी आहे. आम्ही ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाऊन तिथं तिथं त्या माणसाची जबाबदारी दिलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, एकच विनंती आहे, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले कुठलीही चिंता नाही, कुठलीही अट नाही, कुठलाही नियम नाही, जसं सांगितले त्याच पद्धतीने सरसकट जॉईनिंग झालं पाहिजे. त्यामध्ये नातेवाईक असतील, हे असतील, ते असतील, नवीन निष्कर्ष असतील, हे काही नाही. आम्ही लाडकी बहीण म्हणून काम करत नाही, तर लाडका भाऊ म्हणून काम करून कष्ट करून हे मुलं पगार मिळवतात. माझी विनंती आहे, असा पगार किती देणार आहे तुम्ही? 6,000, 8,000 आणि 10,000. तरी देखील तुमची जर अशी परिस्थिती असेल तर आम्ही ह्या ठिकाणी 28 तारखेला अमरण उपोषण सरकारने आम्हाला फसवलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये राज्य लेवलचं उपोषण ह्याच ठिकाणी आणि परभणीमध्ये करणार आहे. कारण जे गोष्टी आज माहीत पडल्या त्या अनपेक्षित गोष्टी आहेत, ज्याची कल्पना देखील आम्ही करू शकत नाही, आमच्या डोक्यात देखील तो विषय नाही. आज काही कलेक्टर ऑफिसमध्ये कामाला आहेत, कोणाचे नातेवाईक कामाला आहेत, कोणाचे पाहुणे कामाला आहेत, मग त्यांचे रिलेटिव्ह असेल तर त्यांनी कामाला नाही, ही कुठली पद्धत झाली? मग तुमच्या घरामध्ये आमदार आहात, तुमचा मुलगा खासदार कसा होतोय हेही गोष्टी विचार करू. तुमच्या नियम लागू आहे आणि आम्ही मात्र काय बोंबलत जायची का परिस्थिती आहे? हे कधी चालणार नाही. सरकारला वेगळ्या पद्धतीने 28 तारखेपासून या ठिकाणी अमरण उपोषणाचा इशारा मी देतो. SP साहेबांच्याकडे जावा. आपल्याला सर्वांना माहिती असेल तर ह्या जिल्ह्याचं जे नेतृत्व आहे, जिल्ह्याचं मायबाप म्हणतो, वडील म्हणतो, महाराष्ट्राचे जसे मुख्यमंत्री असतात तसे जिल्ह्याचे पालक म्हणजे कलेक्टर साहेब. त्यांनी आम्हाला सांगितलं दुसऱ्या दाराला जावा. हे तुमच्या बुद्धीला पटते का आणि आमच्या बुद्धीला पटते का? हे न सुटणार कोण आहे. आमची कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आमची कलेक्टर साहेबांना विनंती आहे की आपण मायबाप आहात, आमचे बाप आहात, आपण ह्या मुलांसाठी हक्कासाठी जे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो GR काढलेला आहे, जो 7 मार्चला काढलेला आहे, त्या GR प्रमाणे सरसकट कुठलाही नियम न लावता हे काय लाडका बहीण म्हणून वेगवेगळे मुद्दे काढून बाहेर काढायचं काम नाही. सरसकट 5 महिने दिला ते तशाच पद्धतीने मिळावं. पुढील नशिबाने आमचं जे काय होईल त्याशी आम्ही समोर जायला तयार आहे.